ती एक हनिमूनची रात्र, एक उत्कट, भावनिक आणि नात्याच्या जवळीकतेची कहाणी. शीतल आणि समीरचं लग्न नुकतंच झालं होतं. थोडक्यात, एक अरेंज मॅरेज. ओळख फारशी नव्हती. दोघंही उच्चशिक्षित, स्वतःच्या जगात रमलेले. पण लग्नानंतर संसारात एकमेकांना समजून घ्यायची एक नवी सुरुवात त्यांच्यासमोर होती. लग्नाचे सगळे सोहळे पार पडल्यानंतर दोघं त्यांच्या गोव्यातल्या हनिमूनला निघाले. समुद्रकिनाऱ्यावरच एक सुंदर रिसॉर्ट बुक केलं होतं. संध्याकाळचं सौंदर्य आणि खिडकीबाहेरून येणारा समुद्राच्या लाटांचा आवाज, वातावरणातच काहीसं मादकपण होतं. त्याच रात्री रिसॉर्टच्या त्या रूममध्ये नाजूकसा अंधार होता. कॅन्डल लाईटच्या मऊ प्रकाशात समीर आरशासमोर उभा होता आणि शीतल बेडवर बसून त्याचं निरीक्षण करत होती. "समीर, तुला खरं वाटतं का आपलं लग्न एवढ्या पटकन झालं?" शीतलने हळू आवाजात विचारलं. समीर तिच्याकडे वळून म्हणाला, "माहीत नाही, पण तू समोर असतेस तेव्हा सगळं योग्य वाटतं." शीतल ओशाळून हसली. दोघांमध्ये अजून तशी जवळीक झाली नव्हती. पण आज रात्री काहीतरी वेगळं होतं. दोघांच्याही नजरेत एक गोंधळ, एक उत्कंठा आणि थोडंसं संकोच मिसळलेलं होतं. समीर तिच्या शेजारी येऊन बसला. "शीतल, मी काही घाई करणार नाही. मला तुझा विश्वास मिळवायचा आहे. तू तयार असशील तेव्हाच." शीतलचं मन क्षणभर भरून आलं. तिच्या मनातल्या भीतीला समीरने ओळखलं होतं. ती हळूच त्याच्या खांद्यावर डोकं ठेवत म्हणाली, "माझं मन शांत झालंय आता. कारण तू माझं मन समजून घेतलंस." दोघांमधलं अंतर त्या एका स्पर्शाने कमी झालं. तिने त्याच्याकडे पाहिलं, नजरेत विश्वास होता आणि त्याच्याकडून हळूच ओठांवर एक हलकी चापटी आली. त्या रूममध्ये फुलं नव्हती, पण प्रेमाचा गंध दरवळत होता. रात्र पुढे सरकली. कपाळावर ओघळणारे केस, हळूच धरलेला हात आणि नजरेत असलेलं ते खोल विश्वासाचं वलय, काहीही जबरदस्ती नव्हती. एकमेकांना समजून घेत हळूहळू जवळ येणं, ही होती त्यांची ती पहिली रात्र, सांभाळून ठेवावी अशी आठवणीतली. सकाळ झाली तेव्हा खिडकीतून ऊन आत डोकावत होतं. समीर आणि शीतल एकाच चादरीखाली होते, नुसते शरीराने नव्हे, तर मनानेही जवळ आलेले. शीतलने हळूच त्याच्या छातीवर बोट फिरवत विचारलं, "हीच का ती पहिली रात्र, ज्याची सगळे इतकी चर्चा करतात?" समीरने तिचं कपाळ किस केलं आणि म्हणाला, "नाही, ही तर आपल्या प्रेमाची पहिली सकाळ आहे." हसणं, मोकळेपणा आणि एकमेकांशी मनमोकळं बोलणं, याचं खरं सौंदर्य त्यांना त्या रात्री समजलं. ती एक हनिमूनची रात्र. हे फक्त शारीरिक जवळीकीपुरतं नव्हतं, तर दोन अनोळखी जीवांनी हळूहळू एकमेकात मिसळत जाण्याची सुरुवात होती. प्रेम, जवळीक आणि संसाराची सुरुवात. पहिली सकाळ. समीर आणि शीतल रिसॉर्टच्या खिडकीजवळ बसून एकत्र चहा घेत होते. समुद्राच्या लाटा, गार वारा आणि एकमेकांच्या नजरा, वातावरण निर्मळ होतं. "कधी वाटलं नव्हतं की आपल्यात इतकी जवळीक निर्माण होईल एका रात्रीत," शीतल हळूच म्हणाली. समीर तिच्या हातावर हात ठेवत म्हणाला, "कधीमधी वेळ लागतो, कधी एका रात्रीतही आयुष्यभराचं नातं तयार होतं." त्या हनिमूनच्या 6 दिवसांत त्यांनी फक्त फिरणं केलं नाही, तर एकमेकांची मनंही फिरून फिरून समजून घेतली. शीतलला गाणं आवडायचं, तर समीरला छायाचित्रण. शीतलला समुद्रात चालणं आवडायचं, तर समीरला तिच्या पायाच्या ठशांमध्ये फोटो काढायला. त्या 6 दिवसांनी त्यांचं नातं केवळ नवविवाहितांचं राहिलं नव्हतं, ते खऱ्या अर्थानं साथी बनले होते.
संसाराची सुरुवात. पुण्यात परत आल्यावर शीतल सासरी स्थायिक झाली. समीरचा ऑफिसचा वेळ सकाळी 8 ते संध्याकाळी 6. शीतल अजून नोकरीवर जाणं सुरू केलं नव्हतं. त्यामुळे तिने सासूबाईंसोबत घरातलं काम, स्वयंपाक आणि इतर गोष्टी शिकायला सुरुवात केली. एक दिवस समीर रात्री उशिरा आला. चेहऱ्यावर थकवा होता. शीतलने जेवण तयार ठेवलं होतं आणि कपाळावर हात ठेवून विचारलं, तुला बरं वाटत नाही का? थोडा ताप आहे आणि ऑफिसचं प्रेशरही खूप आहे आजकाल, तो म्हणाला. शीतल त्याच्या जवळ बसली. त्याचा हात धरून म्हणाली, तुझं घर हे तुला आराम देण्यासाठी आहे, ओझं वाटायला नको. मी आहे ना. त्याच क्षणी समीरच्या डोळ्यात पाणी आलं. एक पुरुष म्हणून नेहमी मजबूत राहण्याचा आव आणणारा समीर त्या रात्री थोडासा कोसळला, पण शीतलच्या मिठीत संसाराच्या सावल्याही. सगळं काही गोडगोड चाललं होतं. पण काही महिन्यांनी सासूबाईंच्या वागण्यात थोडा त्रासदायक बदल झाला. त्या शीतलवर लहानसहान गोष्टीसाठी कुरकुर करायला लागल्या. कधी चहा उशिराने दिला, तर कधी डब्बा नीट भरला नाही म्हणून टोमणे मिळत. शीतलने सुरुवातीला दुर्लक्ष केलं, पण नंतर हळूहळू मनात राग साठायला लागला. एक रात्री ती समीरला म्हणाली, तुझ्या आईचं मला वाईट म्हणणं चालतं का रे तुला? मी एवढं करते घरासाठी, तरी. समीर थोडा अडखळला. आई थोडीशी जुन्या विचारांची आहे. पण तुझ्यावर तिचं प्रेम आहे, फक्त व्यक्त करायला जमत नाही. शीतल रडायला लागली. माझा त्रास फक्त तू समजतोस, त्यामुळे सांगते. नाहीतर मी सगळं गिळून घेतलं असतं. त्या रात्री समीरने तिचं रडणं ऐकून घेतलं नाही, तो तिच्या रडण्यात सहभागी झाला. दोघांनी एकमेकाला मिठीत घेतलं आणि ही मिठी फक्त प्रेमाची नव्हती, ती सोबतीची, समजुतीची आणि साथ देण्याची होती. नव्या सुरुवातीची पहाट. काही दिवसांनी समीरने स्वतःहून आईला बोलावलं. शांतपणे म्हणाला, आई, शीतल तुझी सून नाही, तुझी मुलगी आहे. ती जर दुखावली गेली, तर मला दुःख होतं. आपल्या घरात तिचं हसू टिकून राहिलं पाहिजे. आई शांत झाली. तिच्या डोळ्यात पश्चाताप होता. तिने शीतलला जवळ घेतलं आणि म्हटलं, कधी चुकले असेन, माफ कर. तुला मी नाही समजून घेतलं. त्या क्षणी शीतलला एक नवा संसार मिळाला, फक्त पतीचा नव्हे, सासरचाही. समारोप. ती एक हनिमूनची रात्र, जिथे एका नात्याची सुरुवात झाली आणि नंतरच्या प्रत्येक दिवसाने त्या नात्याला अर्थ दिला. जवळीक म्हणजे केवळ शरीराची नाही, ती मनाची, भावना समजून घेण्याची आणि संघर्षातूनही प्रेम जपण्याची असते, हे त्यांनी शिकवून दिलं. शेवटी, त्यांच्या बेडरूममधल्या टेबलवर एका फ्रेममध्ये फोटो होता, समुद्रकिनारी हातात हात घेऊन चालताना दोघं. त्याखाली लिहिलं होतं, ती पहिली रात्र आणि त्यानंतरच्या हजारो प्रेमळ सकाळी.